तर हाय मित्रांनो, तर मी आज आले चाकरवाडीला माऊलीच्या दर्शनासाठी, कारण आज दुसरा सोमवार आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता जाऊन यावं. तर आता आलो दोघं पण, ते पण आहेत, मी पण आहे, दोघं बी. तर आता म्हणजे काहीच नाही, पालखी वगैरे. तर आता आम्ही काय नंबरला लागलो बारीला, चाललो दर्शनाला माऊलीच्या. तर अचानक म्हणजे चाकरवाड्याला आलो, घरी बेल लय मोठं तोडून ठेवलंय आणि इथं आल्या विकत घेतलं. आता म्हणलं चला, कारण दर्शनाला एकतर आलो तेव्हा जाऊन. तर म्हणजे जास्त एवढी काय गर्दी नाही आहे त्या माना. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि गर्दी, लयच गर्दी आहे, वाटतं गर्दीच नाही. वगैरे चालू आहे. तर बघा, 2 तास झाले चाकरवाडीमध्ये दर्शनाला आलो, तर एवढी गर्दी आहे की विचारूच नका, इतकी गर्दी, फुल गर्दी आहे. कारण अजून तर नंबर नाही आला, अजून मंदिराच्या लांब बाहेर पर्यंत आलो, पण लईच गर्दी आहे. तर तुम्ही आलात का चाकरवाडीला तर नक्की सांगा, पण लईच गर्दी आहे आज एवढं, म्हणजे उशीर झाला. हे इकडं पाठीमागं पण एवढीच गर्दी आहे, कारण गरम पण लईच होतं, पब्लिक जास्त असल्यामुळं. पण लई म्हणजे तीन चार पदरी म्हणजे लाईन आहे, तरी पण गर्दी अडावला नाही. आणि इथं तर भरपूर आहे, असं झालं फुल एकदम पब्लिकच आहे. कारण लई वेळ झाला, म्हणजे जवळपास 2.5 तास गेले बघा. इतकी गर्दी होती, पण छान दर्शन झाले आतमध्ये. कारण गर्दी जेवढी असेल तेवढं भारी वाटतं. दर्शन पण चांगलं होतं गर्दीत आणि देव पण छान वाटतं बघायला, पण भारी वाटतं. देव छान वाटतं वातावरण, गर्दी पण छान आहे. तुम्ही पण आलेला आहे. बाहेर आलो आम्ही एवढ्यात. आई साहेबाची आले तर गर्दी हवा दोघं पण ते आता भेटले, भेटलेच नाही आणि गर्दीच तेवढी होती. तर इथं नाही एवढी गर्दी, इथं कमी गर्दी. आई साहेबापाशी जास्त काही गर्दी नाही, पण जे माऊलीपाशी भरपूर गर्दी आहे. बघा, लांबून पाय पडायला म्हणतात. धन्यवाद. असं बनवलं, छान बनवलं असं.
तर तुम्हाला दाखवते पण लय छान बनवलं आहे आणि माऊलीच्या तिकडं पण बनवलं, छान बनवलं, कारण माऊलीच्या इथं जास्त व्हिडिओ पण काढता येत नाही, कारण गर्दीच तेवढी, तिथे व्हिडिओ काढायला पण येत नाही आणि बोलायला पण येत नाही. इथं मोकळं आहे जरा, तिथे काय गर्दी वगैरे नाही. आणि आमच्या घरी दोघं सात पण आलो दोघं जण आम्ही, गर्दीच तेवढी होती, कोण कुठे गेले कोण कळत नाही, एवढी गर्दी होती. अरे वा, किती छान सजवले, असं एकदम भारी वाटायला लागले ना, एकदम भारी, म्हणजे लय छान वाटते असं एकदम म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे आणि छान पण वाटायला लागले. या तुम्ही चाकरवाडीला दर्शन घ्यायला. आणि आल्याच्या नंतर मन प्रसन्न होतं आणि चांगलं पण वाटतं. डेकोरेशन केलं छान वाटतं, लय भारी वाटायला लागलं. आणि गर्दी पण एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे, खरंच गर्दी, कारण नंबर 2 तास येत नाही, इतकी गर्दी आहे. आणि बघा आई साहेबांचं
हो ना, मग पिकअपच म्हणतोय ना मी.
दर्शन झालं तर आम्ही निघालो बाहेर आणि इथं फोटो वगैरे काढायला पण गार्डन वगैरे छान आहे चाकरवाडीच्या आल्यानंतर. हे बघा, हे अख्खं गार्डन आहे, फोटो काढायला तर इतकं छान गार्डन वाटतं की लय भारी वाटते. तर या मध्ये भरपूर मोठे, छोटं पण नाही, दोन आहे तिथं. अलीकडे पण एक आहे आणि इकडे पण आहे का तुम्हाला दाखवतो. आता इथं पण एक असं मधून वाट आहे, म्हणजे पण छान वाटते. भरपूर मोठे गार्डन वगैरे आहे. इकडे पण साईडला आहे आणि इकडल्या पण साईडला, दोन्ही पण साईडला आहे, पण छान आहे इथं, भारी वाटते नाही. आणि अजून काम पण चालू आहे तिकडं. तरी बघा, तर हे बघा चाकरवाडीचं म्हणजे मंदिर वगैरे आहे. आता मंदिराच्या समोर आलो, कारण दर्शन झाल्याच्या नंतर आता चाललो आता. तर ऊन पण भरपूर पडलंय आणि दर्शन पण झालं. मग लयच गर्दी होती, आता गर्दी नाही आहे अजिबात. आपण नेमकं गर्दीच्या टायमाला आलो वाटतं, भरपूर गर्दी होती. आता अजिबात गर्दी नाही. बाहेर दर्शन करून आता कोण दिसत नाही बाहेर. आणि लय पब्लिक होती इथून, म्हणजे फार बाहेरच्या शेडपासून गर्दी होती, तर आतमध्ये जाऊस तेवढी गर्दी होती. तर आता कमी झाली एकदम, कारण सकाळ सकाळ जास्त गर्दी असते ना, आता उशीर झाला त्याच्यामुळे गर्दी नाही. तर 3 तास गेले आमचे म्हणजे बारीला लागल्या. तर आता गर्दी पण नाही राहिली, काहीच नाही, पण छान झाले दर्शन. उशिरा यायचं होतं आम्हाला दर्शन घ्यायला संध्याकाळी, पण ते म्हणजे अचानकच ठरलं, तर म्हणजे अचानक आलो होतो आम्ही. ते कसं असतं, देव कुठलाही घराचा असला की अचानकच घडतो, पण खूपच छान वाटलं. सोमवार पण आहे दुसरा आणि असं पण येणं होत नाही माणसं, त्याच्यामुळे छान झाले दर्शन बी. तर आता हे इकडे वरी मंदिर आहे एक, तिथं चाललो आम्ही. तुम्ही बघितलंय कसं आहे बघा वगैरे झालं, कारण जेवायला खूप छान होतं इथं. तर आता जेवण झालं, पण खरंच आमटी लय छान असते जेवायला, पोटभरच जेवलं, कारण सोमवारचा उपवास पण सोडला आणि आता चाललो घरी, कारण गर्दी भरपूर गर्दी होती जेवायला. आणि तरी पण सगळ्या पब्लिकांना जेवण म्हणजे भरपूर आणि आमटी तर लय छान असते, सगळ्यात नंबर एक म्हणजे आमटी मला लय आवडते इथली सगळ्यात. आणि खरं म्हणजे आमटी खायला पण येते असते, कारण लय छान बनवलं भाजी पण. तरी बघा झालं, आता चाललो आम्ही आता घरी. तर बाय, भेटू आपण नंतर, कारण सहजच आलो देवगडला, कारण आज सोमवार होता, यायचंच होतं पण थोडं उशीर होता, लवकर आलो. दर्शन वगैरे पण छान झाले आणि जेवण पण झाले. तर आता आम्ही निघालो. हे बघा.